आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया प्रभू श्री रामांची बहीण शांता हे कुठे राहत होते, तिचा विवाह कुणाशी झाला होता. फार पूर्वी अयोध्येचा राजा दशरथ होता. त्यास तीन पत्नी होत्या, कौशल्या, कैकेयी व सुमित्रा. विवाहास बरीच वर्षे झाली, पण संतान प्राप्ती होत नव्हती. काही वर्षानंतर कौशल्यास एक कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव शांता. ही लहान होती तेव्हापासूनच अंगदेशाचा राजा रोमपाद याच्याकडे राहत होती. दशरथ राजाशी त्याची मैत्री होती. राजा रोमपादला देखील संतान नव्हते. एक दिवस त्याने राजा दशरथाजवळ आपली व्यथा सांगितली. तेव्हा राजा दशरथाने सांगितले, माझी कन्या शांता हिचा सांभाळ किंवा पालनपोषण आपण करावे. त्याने होकार दिला. विधिवत दत्तक विधी केला व तेव्हापासून शांता राजा रोमपादकडे राहत होते. पुढे तिचा विवाह ऋष्यशृंग ऋषींशी झाला. ते देखील तेथेच राहत होते. काही कालांतराने दशरथ राजाने वसिष्ठ ऋषींना विचारले, संतान प्राप्तीसाठी कोणते पूजन, यज्ञ, व्रत आहे का? मी ते अवश्य करेन. ऋषींनी सांगितले, राजन, त्यासाठी पुत्र कामेष्ट यज्ञ करावा लागेल. त्यासाठी आपण आपले जावई व कन्या शांता जे अंगदेशात राहत आहेत त्यांना आमंत्रित करावे व विधिवत यज्ञ करावा. राजाने होकार दिला. आपल्या तीनही पत्नींसहित रथात बसून अंगदेशात राजा रोमपादकडे गेला. तेथे आदरातिथ्य झाले. राजाने विचारले, हे राजन, आज आपण येथे येण्याचे प्रयोजन काय आहे? राजा दशरथाने सांगितले, मी पुत्र कामेष्ट यज्ञ करण्याचे ठरवले आहे. त्यासाठी ऋष्यशृंग ऋषींना आमंत्रित करण्यासाठी व आपणासही आमंत्रित करण्यासाठी येथे आलो आहे. त्यानिमित्ताने माझी कन्या शांताला देखील काही दिवस अयोध्येत राहता येईल. राजाने आनंदाने होकार दिला. ऋष्यशृंग ऋषी व शांता देखील तेथेच होते. त्यांना देखील आनंद झाला व आमंत्रण स्वीकारले. काही दिवसांनी ते अयोध्या नगरीत आले. तेव्हा सर्व नगरवासियांनी त्यांचा मान सन्मान केला, स्वागत केले व ते अयोध्या नगरीत आले. ऋष्यशृंग ऋषींनी राजा दशरथास सांगितले, यज्ञ सामुग्री तयार करावी, यज्ञभूमी निर्माण करावी व पृथ्वी प्रदक्षिणेसाठी अश्व सोडावा. तसेच सुयज्ञ, वामदेव, जाबाली, काश्यप, वसिष्ठ अशा श्रेष्ठ ऋषींना आमंत्रित करावे. राजा दशरथाने आपला मंत्री सुमंत्रला ही सर्व कार्य सांगितले, ती त्याने पार पाडले. सर्व ऋषीगण व आमंत्रित श्रेष्ठगण आलेत. राजाने सर्वांचे स्वागत केले व ऋष्यशृंग ऋषींच्या मार्गदर्शनात पुत्र कामेष्टी यज्ञ सुरू झाला. त्यावेळी मिथिलाचे राजा जनक, केकय देशाचे राजा म्हणजेच कैकेयीचे पिता राजसिंह महाराज, अंगदेशाचे राजा रोमपाद, कोशल देशाचे राजा म्हणजेच राणी कौशल्याचे पिता भानुमान, मगध देशाचे राजा प्राप्तिज्ञ उपस्थित होते. यथाविधी यज्ञ पार पडला. तेव्हा यज्ञातून एक तेजस्वी पुरुष प्रकट झाला. अग्निदेवासमान तेजस्वी पुरुषाच्या हातात एक सुवर्णाची परात होती. तिचे नाव जांबूनद होते. त्या परातीत दिव्य खीर होती व त्यावर चांदीच्या धातूचे झाकण ठेवले होते.
ती राजा दशरथास दिली व सांगितले, मी प्रजापतीच्याच आज्ञेने आलो आहे. ही खीर प्रसाद म्हणून आपण आपल्या पत्नींना द्यावी. हे राजन, ज्या कामनापूर्तीसाठी तो हा यज्ञ केला आहे ती कामना नक्कीच पूर्ण होईल, असे सांगितले व अदृश्य झाला. त्यानंतर वसिष्ठ ऋषींच्या मार्गदर्शनाने प्रसादाचे वितरण झाले. तीनही राण्यांना प्रसाद दिला. त्यांनी प्रसाद ग्रहण केला व यथावकाश भगवंताच्या कृपेने त्यांना संतान प्राप्ती झाली. कौशल्याच्या उदरी प्रभू श्रीराम, कैकेयीच्या उदरी भरत, सुमित्रेच्या उदरी लक्ष्मण व शत्रुघ्न जन्माला आलेत. ही कथा श्री विष्णू पुराण अंश 4 अध्याय 18 व श्री वाल्मिकी रामायण बालकांड सर्ग 11 व 12 मध्ये वर्णित आहे. ती संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.